समाजात कसं राहायचं कसं वागायचं हे व्यक्ती कुटुंबात शिकतो संख्येचा उल्लेख जनसंख्या कमी होते का चिंता विषय आहे कारण हे शास्त्र लोकसंख्या शास्त्र जे आधुनिक ते असं सांगतं की दोन पॉईंट एक च्या खाली जायला लागलो तर तो, तो समाजच नष्ट होतो पृथ्वीच्या पाठीवर तो राहत नाही कोणी त्याला मारायला असं नाही तो काही नसलं संकट तरी तो समाज नष्ट होतो पुढे चालत नाही अनेक भाषा अशा नष्ट झाल्या अनेक समाज असे नष्ट झाले टू पॉईंट वनच्या खाली येत आपल्या देशाची जनसंख्या नीती एकोणीशे अठ्ठ्याण्णव वगैरे मध्ये ठरली का दोन हजार दोन मध्ये ठरली चाल माहिती मला पण त्याच्यातही असं सांगतात की दोन पॉईंट एक च्या खाली हो। दोन पॉईंट एक म्हणजे पॉईंट एक तो माणूस जन्मत नाही ना दोन पेक्षा जास्ती पाहिजे नाही तीन पाहिजे कमी कमी असं शास्त्र सांग पण ही संख्या याकरता महत्वाची आहे की टिकलं पाहिजे की नाही टिकलं पाहिजे असं आपल्याला सगळ्यांना वाटतं कारण ते आपलं आहे ते किती चांगलं आहे वाईट आहे हे मूल्यांकन नंतर असतं ते आपलं आहे आपण कुटुंबात हेच शिकतो ना निर्णया प्रकार असतात व्यक्तींच्या कुटुंबात चार भाऊ असले तीन भाऊ असले दोन भाऊ असले एक दुसऱ्या का नसतो स्वभावही कधी कधी अलग असतात एकमेकांना पटेलच असं नाही आहे पण तरी आपलेपणा असतो अरे तो असा वागतो तर तू काही झालं तरी भाऊ बन माझा